Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
शेतकरी संघटन शक्तीचा.
जुन्नर तालुक्यातील 14 गावातील शेतकऱ्यांचे साखळी उपोषण सुरू. पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाला जुन्नर तालुक्यातील 14 गावातील शेतकऱ्यांनी विरोध करत राजुरी येथे साखळी उपोषण सुरू केलंय. पुणे नाशिक महामार्गाला औद्योगिक वाहतुकीसाठी पर्यायी बंदिस्त मार्ग केला जाणार असून हा मार्ग बागायती क्षेत्र लोकवस्तीतून जात असल्यानं शेतकऱ्यांनी पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाच्या जमीन संपादनाला थेट विरोध केलाय. आमचा विकासाला विरोध नाही, मात्र विश्वासात न घेता बागायती क्षेत्रातून महामार्ग जात असल्याने अनेक शेतकरी भूमिहीन होत असल्याने याचं गांभीर्यानं विचार व्हावा अशी मागणी करत 14 गावातील शेतकऱ्यांनी राजुरी येथे साखळी उपोषणाला सुरुवात केली. अक्षराज मीडियासाठी साईदीप ढोबळे, जुन्नर, पुणे.
आपली कुटुंबिक कौटुंबिक प्रगती, आपल्या जीवनाचा आधार शेती आहे आणि राजुरी, गुंजावाडी, तांबेवाडी ही सगळीच गावं शेती आणि पशुपालनाच्या जोरावरती आजपर्यंत प्रगतीपथावर राहिलेली आहे. उद्या आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की आपल्याकडे जीएमआरटीमुळं कुठल्याही प्रकारची MIDC होऊ शकत नाही आणि अशा वेळेला आपल्या कुटुंबाच्या, आपल्या तरुणांच्या रोजगाराचं खऱ्या अर्थाने जर काही साधन असेल तर ते शेती आणि शेतीपूरक व्यवसाय आहे. त्यामुळे जर शेतीच आपल्या हातातून गेली तर उद्याच्या काळामध्ये या सर्व बाधित शेतकऱ्यांनी कशा अर्थाने आपलं चरितार्थ चालवायचा हा सुद्धा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे, आमच्या सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकल्पाच्या वरती आम्ही सगळेजण अभ्यास करत असताना आमच्या एक महत्वाची गोष्ट लक्षात आली की या भागातल्या पट्ट्यातल्या जमिनी ज्या खऱ्या अर्थी वर्षानुवर्ष बारमाही बागायत आहे त्या सगळ्या जमिनींच्या नोंदी आज जिरायत लागलेल्या आहे. जिरायत जर नोंदी लागल्या असतील तर ह्या जिरायत नोंदी कशा काय, की जिथं फळबागा घेतल्या जातात, जिथं ऊस शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते, तर ह्या असताना सुद्धा ह्या जमिनींच्या नोंदी बागायती का नाही? या निमित्ताने बाधित शेतकऱ्यांचाच हा प्रश्न असं नाही तर बाधित शेतकऱ्यांबरोबर इतरही गावातल्या सगळ्या ज्या पूर्णपणे 100% बागायत जमिनी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे का त्यांच्या नोंदी जिरायतच्या ऐवजी त्या ठिकाणी बागायत व्हायला पाहिजे आणि ती सुद्धा आमची या निमित्ताने एक आग्रही मागणी प्रशासनाकडे आहे.
त्याचा बंगला जातोय, 2 एकर जमीन जाते, शेततळं, बोरवेल सगळंच जाते. अगोदरच्या सगळ्याच मंडळींनी सांगितल्याप्रमाणे जुन्नर तालुक्यामधली बागायती शेती जेवढी आहे तिथूनच हा रस्ता जातोय आणि या रस्त्याचं महत्त्व फारसं नाही आहे, कारण समांतर अनेक रस्ते आहेत त्याला. आळाफाट्यावरून जाणारा रस्ता आहे, रेल्वे आता होते, बेल्ला जेजुरी रोड आहे. मग बागायती शेतीमधून हा रोड घालायची गरजच काय? आणि तेवढ्या प्रमाणावरून वाहनं इथं धावतायत का? जी स्वप्न आम्हाला दाखवली जातात ती खरी आहेत का? कुठल्याही प्रकारची सूचना न देता वेगळे वेगळे आमिष दाखवून शेतकऱ्यांना जे भुलवलं जातंय ते आम्हाला मान्य नाही आहे.